स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून समाजाला दिशा देणारे डॉ बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृतीसमोर महात्मा ज्योतिबा फुले या महान सुधारकांच्या शिक्षणाचे महत्त्व समजवून बहुजन समता पर्वचे डॉ दिलीप कांबळे यांच्या नेतृत्वात गांधी चौक येथे विविध ठिकाणी शालेय साहित्य पेन बुक वही साहित्य वाटप तसेच चंद्रपूर ग्रामीण रुग्णालयात फळेपण वाटप करण्यात आले या दरम्यान प्रजासत्ताक महिला मंडळ समता युवक संघ यांच्या संयुक्त सौजन्यशील येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आलं यावेळी चंद्रपूर काँग्रेस कमिटी माजी जिल्हाध्यक्ष विनायक बांगडे राष्ट्रवादी चंद्रपूर शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल ज्येष्ठ काँग्रेस अंबिका दवे अल्पसंख्याक अध्यक्ष ज्येष्ठ काँग्रेस मतीन कुरेशी राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक विनोद लभाने न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल शेख सय्यद माथाडे कामगार सेल एजाज कुरेशी सामाजिक कार्यकर्ता राहुल देवतळे बबलू कुरेशी प्रदीप जुल्मे प्रदीप गिरडकर नजीम सद्दीकी ताज सिद्दीकी अरुण राऊत आदि नागरिक सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते शंकर बोरघरे स्टार महाराष्ट्र न्यूज चंद्रपूर